नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी इनफोटेक या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, नागपूर ते गोवा shaktipeeth mahamarg राज्य शासनाने राजपत्र प्रसिद्ध केले आहे. त्यानुसार परभणी जिल्ह्यातील तीन तालुक्यातून हा shaktipeeth mahamarg जाणार आहे. विशेष म्हणजे तीस गावातील जमीन या रस्त्यासाठी संपादित होणार असून सर्वाधिक परभणी तालुक्यातील पंधरा गावांचा यामध्ये समावेश आहे. या रस्त्यामुळे जिल्ह्याला समृद्धी महामार्गासारखा दुसरा महामार्ग मिळणार आहे. जालना नांदेड या द्रुतगती महामार्गाचा सर्वाधिक लाभ परभणी जिल्ह्याला होणार आहे. परभणी जिल्ह्यातील सत्तेचाळीस गावांमधून हा महामार्ग त्र्याण्णव पॉईंट बावन्न किलोमीटरचा आहे. त्यामुळे परभणीकरांना याचा मोठा फायदा होणार असून त्याचे काम प्रगतीपथावर आहे. सद्यस्थितीत शेतकऱ्यांच्या संपादित जमिनीसाठी आलेल्या आक्षेपांवर जिल्हा प्रशासनाकडून सुनावणी सुरू आहे. त्यातच आता केंद्र आणि राज्य शासनाच्या समन्वयातून shaktipeeth mahamarg जिल्ह्यातील तीन तालुक्यातून जाणार आहे. या मार्ग महामार्गामुळे जिल्ह्यातील दळणवळण सुविधेला मोठा हातभार लागणार आहे. त्याचबरोबर या रस्त्याच्या पुढील प्रक्रियेसाठी राज्य शासनाने आठ दिवसांपूर्वी राजपत्र प्रसिद्ध केले आहे. यामध्ये परभणी जिल्ह्यातील पूर्णा, परभणी, सोनपेठ या तीन तालुक्यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे परभणी तालुक्यातील सर्वाधिक पंधरा गावातून हा shaktipeeth mahamarg जाणार आहे. त्यानंतर सोनपेठ तालुक्यातील दहा व पूर्णा तालुक्यातील पाच गावांचा समावेश आहे. या गावातील जवळपास तीन हजार हेक्टरहून अधिक जमीन संपादित केली जाणार असून समृद्धी आणि शक्तिपीठ असे महामार्ग येणाऱ्या काळात परभणी जिल्ह्याला मिळणार आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील वाहतूक व्यवस्थेमध्ये मोठी सुधारणा होईल असे शासनामार्फत सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, परभणी तालुक्यातील संदलापूर, उकळद, बाभळी, पिंगळी, शेंद्रा, टाकळगव्हाण, लोहगाव, जवळा, सहजपूर, अमरापूर, ताडपांगरी, आंबेटाकळी, पोखरणी, दैठणा, इंदेवाडी व साळापुरी या पंधरा गावातून हा मार्ग जाणार आहे. तसेच पूर्णा तालुक्यातील सुरवाडी, आहेरवाडी, नावकी, कातनेश्वर, पिंपळगाव, बाळापूर या पाच गावांचा समावेश आहे. तसेच सोनपेठ तालुक्यातील शिरशी बुद्रुक, डोंबी, डोबाडी तांडा, शिरशी बुद्रुक, कान्हेगाव, सायखेडा, शेळगाव, नरवाडी, कोथाळा, डिघोळ, इस्माईलपूर तसेच धामणी या दहा गावांचा समावेश आहे.